भिया, Raisina Study Center प्रवास रायसिना फाउंडेशन कुई हो, केरो केरो योगदान मळो, ई वात तो आप ध्यानेम आवगी। पण यार आंग इन जोडूनच एक वात प्रश्न हमेशा माथेम आवच की जे रायसिना फाउंडेशन ही संकल्पना छ, ई माध्यम को आहे તમારે?
अब काहीच Raisina Study Center ई बी जे काही वाच ई थोडासे आजी थोडा लारले जाऊन का तो दी हजार तीन ती तो आज दी हजार पंचवीस स्थानी आपण नाळे नाळे जागे पर विद्यार्थी सत्कार कार्यक्रम लिहिते. विद्यार्थी सत्कार माध्यमे ते आपण Raisina Study Center ही एक वात आपण विद्यार्थी सारू किदे. पण जर विद्यार्थी सारू ही वात करतो करतो एक वात ध्यानी आहे, जसं की Raisina Study Center जे काही विद्यार्थी अभ्यास केले व अभ्यास करतो म्हणून उशीर का लागरोस रिझल्ट जर आपण देखायचा की जे विद्यार्थीनं दी साल लागेल आहे होतं तीन साल लागले, जर तर तीन साल लागेल होतं पाच साल लागले.
हं.
तो ही एक वात येणं ऊपर जर स्टडी केली एक वात ध्याने माही की विद्यार्थी बेसिक घणो कच्चोच, विद्यार्थी इंग्लिशेरो डरच, गणित मॅथमॅटिक्सरो डरच, गणितेरो डरच, तो ही डर काच ये पर भी एक वात दिटे. दुसरं बात आत्मविश्वासेरो घणो क प्रश्नच और नंतर न्यूनगंड घणोच की बा मग मार याडी बाप खेतरीम काम करायचं, हमारे खेत छे, हमारे पिसा छे, तो ही न्यूनगंड लेताना वो आत्मविश्वास न रहता वो विद्यार्थी आता स्पर्धा परीक्षा कर रोज.
प्रश्न.
तो एक बात ध्यान आहे की बा विद्यार्थीनं आपण ना कधीतरी वर मुळे काम करू लागेल.
हं, हं.
कारण पच रायसिना फाउंडेशन हे वडीती रायसिना फाउंडेशन कतो काहीच तो पच एरसर काय किती तो देमागुरु सीख पच तांडे प प्राथमिक बालबच्चा प आत्मविश्वास बढायसारखं काही करतोय बा, उन न्यूनगंड दूर करे काही करतोय, उनूर बेसिक कन्सेप्ट क्लिअर करे सर काही करतोय, तो बापच आपण देमागुरु सिकेर माध्यमे ते जावा काही, कारण देमागुरु सिकेर माध्यमे ते आपण काम केले.
हं.
दुसरं बात ही करतो करतो आजी एक बात देणे माही की पॅरेंटेनं किंवा तांडेमायर विद्यार्थीनं विद्यार्थी पालकेनं किंवा शहरेमायर विद्यार्थी शहरेमायर विद्यार्थी पालकेनं मला वाटते की दहावी नंतर काय करो, बारावी नंतर काय करो, तर अशा पद्धतीने आपण काही करिअर गायडन्स कर सकायचं, काही काही करिअर काउन्सिलिंग कर सकायचं काही, कारण પછી एक एक दुसरो प्रयत्न आपण चालू केले.
हं.
आणि ही करतो करतो आजी काही वात ध्याने मायन लगी की विद्यार्थीनं फक्त आत्राच कोणी तो जो काही एक्स्ट्रा करिक्युलम ॲक्टिव्हिटीज म्हणून काही लेतो आज काही, कारण पच समर कॅम्प काही आम कं लेअर प्रयत्न केले. पच ही रायसिना फाउंडेशन कतो काहीच की बाई बंच ऑफ ब्रांचेस आपण कलेक्ट करतो आहोत काही का तो Raisina Study Center आणि रायसिना फाउंडेशन घणी काही लोकून कन्फ्युजन आहे जायचं की बा Raisina Study Center Raisina Foundation एकच काही बा, तो एक छे. Raisina Study Center ही फक्त अभ्यासिकाचं स्टडी रूमचं रीडिंग रूम जे ना आपण घेतो जर विद्यार्थी आवाचं बेसच.
हं.
पण रायसिना फाउंडेशन करतो काही तो जे प्राथमिक प देमगुरु शिकलेन काम करायचा, दुसरं वात माध्यमिक प अशा पद्धतीने आपण काम चालू राहतो. करिअर गायडन्स दहावी नंतर काय करतोय, बारावी नंतर काय करतोय, काउन्सिलिंग कसं करतोय, सायकोमेट्रिक टेस्ट लेताय म्हणून आपण काही एक डायरेक्शन दिले जातोय, काही काही एक्सपर्ट म्हणून देतोय काय. जसं हम लारे साल काही जर्नलिझमेर काही एक्सपर्ट्स, वरनंतर नर्सिंगेर काही एक्सपर्ट्स, इंजिनिअरिंग एक्सपर्ट्स, पॉलिटेक्निकेर एक्सपर्ट्स, मेडिकल एक्सपर्ट्स, असे एक्सपर्ट्स लेताणी म्हणून काही काउन्सिलिंग करतो आवच काही. ये माध्यमेती आपण ई सेवा ते करते आयचा, काही बिझनेस टॉक देतो आहे काय? का तो विद्यार्थी जन शिकरोच तो काही प्रत्येक विद्यार्थी नोकरी लागेळो छे, तो असे विद्यार्थीना आपण काही बिझनेस टॉक देतो आवच काही, बिझनेस ओरिएंटेड होऊन मेंटॅलिटी बनवत आवच काही, तो असे काही ट्रेनिंग प्रोग्राम्स आपण कंडक्ट करतो आवच काही. ये माध्यमेती आपण रायसिना फाउंडेशन अत्राच कोनी तो आयवाळे दिनेम विद्यार्थीर जे काही प्रश्न छ, ये प्रश्न छडाय सारू सवार एखादी काही संघटनात्मक बी काही वात वो मग विद्यार्थी करतो आवच काही. तो असे अनुषंगेती रायसिना फाउंडेशन एवढी एक आपण वेगवेगळे विद्यार्थींना आपण लेतानी काम कर रेचा. अब रेगो आता मारे जे काही दुसरो प्रश्न छ की येरो उद्देश काई छ? जे काही गोरमाटीम एक घण बारावे शतकेम देमाग ऋषी के, के वात केन चलेगे, जे आपण धुंडरे गीतेम कच उशर वर शेवट जे काही टॅग छ वर जे काही लाईन छ ऊ मात कूचू, शिकच शिकावच शिके राज घडावच. रायसिना फाउंडेशन उद्देश हीच छ की शिकच, जे लोक शिकच म्हणजे लर्न, वरे बाद शिकावच कतो जे एज्युकेट, तम दुसरेन एज्युकेट कर सको छो, आणि शिके राज घडावच कतो लीड, जे काही तम आयवाळे दिनेम वो संदर्भेम लीड कर सको छो. ये हिशोबेती लर्न, एज्युकेट अँड लीड, ये हिशोबेती रायसिना फाउंडेशन जे काही उद्देश, ये तीन शब्देम आपण वोन उद्देश माध्यमेती आपण देख सकाचा. अतरी वात ये संदर्भेम आता अब मन केतो आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.